नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपले सर्वांचे स्वागत आहे आपल्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. ही थेट आपल्या शेतकऱ्यांच्या खिशाला लागणार आहेत. होय मंडळी, नमो शेतकरी योजनेचे पैसे उद्या आपल्या खात्यावर जमा होणार आहेत. या योजनेत किती पैसे मिळणार, कोणाला मिळणार, पैसे कसे तपासायचे आणि पुढील हप्ते मिळणार, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम थोडक्यात या योजनेबद्दल जाणून घेऊ. नमो शेतकरी महासन्मान योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी आर्थिक मदत देण्यात येते. केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान योजना सुरू आहेत, पण त्यासोबत राज्य सरकारने अतिरिक्त मदत म्हणून नमो शेतकरी योजना लाभ लागू केली आहे. यामुळे महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना दरवर्षी हजारो रुपयांचा फायदा होत आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, उद्या आपल्या खात्यात किती पैसे जमा होणार आहेत? मित्रांनो, या योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात आणि ते वेगवेगळ्या हप्त्यांमध्ये दिले जातात. काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये असा हप्ता मिळतो, काही शेतकऱ्यांना तीन हजार रुपये असा हप्ता मिळतो. उद्याचा हप्ता हा राज्य सरकारकडून थेट डी बी टी पद्धतीने आपल्या बँक खात्यावर जमा होणार आहेत. म्हणजे आपल्या म्हणजे तुम्हाला गावातल्या बँकेत जाण्याची गरज नाही, थेट खात्यावर जमा होतील. मग आता प्रश्न असा, हे पैसे नक्की कोणाला मिळणार आहेत? ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेसाठी अर्ज केलेला आहे, ज्यांचे आधार कार्ड, बँक खाते आणि सातबारा दुरुस्त आहे आणि ज्यांनी वेळेवर अर्ज करून पात्रता सिद्ध केली, अशा सर्व शेतकऱ्यांना, मध्यम शेतकरी आणि काही प्रमाणात मोठे शेतकरी देखील समाविष्ट आहेत. काही शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की माझ्या खात्यावर पैसे का आले नाहीत? तर त्याची काही कारणं असू शकतात. आधार कार्ड आणि बँक खात्याची माहिती कळून जुळत नाही, सातबारा उतार्यात नाव दुरुस्त नाही, अर्जात काही चूक झाली आहे. अशा वेळी आपण जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन आपले तपशील दूर करू शकता. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी काही दिवसांपूर्वी सांगितले होते की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणं ही सरकारची प्राथमिकता आहे. या यामुळे योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळावा यासाठी शासन सतत प्रयत्न करत आहे. योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपयांचा निधी वितरित केला जातो. मित्रांनो, उद्या सकाळपासून तुमच्या मोबाईलवर मेसेज यायला लागतील. जर अजूनही मेसेज आला नसेल तर काळजी करू नका. बँकेत पैसे जमा होण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, पण हप्त्याचे पैसे तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, आपल्या गावातील शेतकऱ्यांपर्यंत ही बातमी पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि हे अशाच अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.